मी ए पी आय संतोष माने पोलीस स्टेशन पारद पोलीस स्टेशन पारद येथे दिनांक नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस कलम दोनशे एन एस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात अं आनव्या येथील जुने हिमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद के करण्यात आला होता सदरच्या गुणाच्या तपासात मान्य यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही सी सी टी व्ही फुटेज मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय अडतीस वर्ष राहणार हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागी बांधकाम काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामा करता परवानगी पर्वधान विभागाने करून नाकारण्यात आली होती याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बनसल साहेब अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि एस डी पी ओ नितीन कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही ए पी आय संतोष माने करत आहोत